खो न पा नगरपरिषद कर्मचारी कामगार पतसंस्था निवडणुकीत सहकार पॅनलचा दणदणीत विजय. मिरवणूक काढून केला जल्लोष. खोपोली नगर परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्था संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक दिनांक एकवीस जुलै रोजी खोपोली शहरातील शास्त्रीनगर येथील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे पार पडली. यामध्ये सहकार पॅनलचा दणदणीत विजय झाला. या निवडणुकीत प्रतिस्पर्धी पॅनलला आपला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही. मतदान प्रक्रिया सकाळी आठ ते चार वाजल्यापासून सुरू करण्यात आली होती. या निवडणुकीत एकूण दोनशे बत्तीस मतदानापैकी दोनशे एकवीस एवढ्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक केवळ एक दिवसाची असून दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने एकत्र येऊन खोपोली शहरासाठी जोमाने काम करण्याच्या भावनेतून सदर निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. विजयी झालेल्या उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे: वाघमारे लक्ष्मण शंकर, वायकुळे सुरेश भाऊराव, म्हात्रे विठोबा पांडुरंग, पाटील मयुरी मिलन, कांबळे विद्या विजय, खंडागळे सुनील मारुती, सोलंकी विनोद मंगल, महाडिक राहुल भीमा, यादव योगेश उमाजी, सोनावणे विनोद रघुनाथ, पाटील मंगेश शिवराम, जाधव गजानन दशरथ, गायकवाड दिनेश विठ्ठल.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.